नमस्कार, खमंग मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ. त्यासाठी मी आता मटकी उकडायला ठेवलेली गॅसवर. आधी आपण ती उकळून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण थोडी हळद टाकूयात. आपण ती मटकी उकडेपर्यंत आपण कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेऊयात. आता आपण बघू शकताय आपली मटकी शिजलेली आहे आणि आपला कांदा टोमॅटो पण चिरून झालेला आहे. आता आपण फोडणी घालूया त्याला. तर मी कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकले. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. साधारण 1 चमचा टाकूयात. तर मोहरी आपली तडतडते, त्याच्यामध्ये आपण आता हिंग टाकून घेऊया. आपण त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या आहेत ते मी टेचून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकूयात. आपला कांदा टाकून झालेला आहे. आता कांदा जरासा लाल होऊ दे. आता आपला कांदा चांगला लाल व्हायला आला, आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता टोमॅटो पण चांगला असं बारीक होऊ दे, शिजला पाहिजे टोमॅटो चांगला. आता आपलं टोमॅटो होत आलेलं आहे, त्याच्यात आपण आता थोडंसं धुतलेला कढीपत्ता टाकणार आहोत आणि हलवून घेणार आहोत.
आपण त्याच्यामध्ये एक एवढा छोटा अर्धा चमचा तिखट, एक चमचा कांदा लसूण, आपले मसाले घरचे आहेत त्यामुळे मी थोडी क्वांटिटीमध्ये टाकते. आपण त्याच्यामध्ये उकडलेली मटकी टाकूयात. आपण त्याच्यामध्ये एक चमचा भरून गोडा मसाला टाकणार आहोत. त्याला जरा उकळी येऊ देऊया. तर बघतोय आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये पाणी टाकायचंच नाही, त्यातलंच थोडंसं पाणी आता आपण आटून देणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये 2 चमचे धने पावडर टाकणार आहोत, एवढा चमचा, आणि 1 चमचा जिरे पावडर टाकणार आहोत. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मी 1 चमचा मीठ टाकते, हे पादेलोण आहे. आणि त्याला चांगलं उकळून देऊया. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा चाट मसाला टाकूयात. हा घरीच केलेला आहे आमचा, त्याने एक वेगळी चव पण येते आणि टेस्ट पण वेगळी लागते. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर धुतलेली ती टाकूया.
आता आपली भाजी झालेली आहे आणि उकळी पण आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूयात, झाकण ठेवूयात. आता या प्रकारे आपली बिना वाटणाची मटकीची उसळ झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स बॉक्समध्ये सांगाल आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.